आम्ही ऑप्शन घेतला होता ना कांजूरमार्गचा, पण तो कधी घेतला होता? 90% काम पूर्ण झाल्यावर नाही जातात तिकडे. आणि त्यावेळेस आम्ही सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयात गेलो. उच्च न्यायालयाने आम्हालाही त्यावेळेस सांगितलं होतं की खाजगी माणसाचा याच्यावर दावा आहे, तुम्ही त्याचे 3000 कोटी रुपये भरा तर तुम्हाला ती जागा आम्ही देऊ. 9 महिने थांबलो होतो आम्ही त्या जागेकरता आणि शेवटी आम्ही हा निर्णय घेतला की मेट्रो कारशेडची जागा जी आहे ती आरेचीच आपल्याला घ्यावी लागेल.
त्यामुळे आणि त्याची अंतिम सुनावणी उद्या आहे, त्यामुळे माझं ज्ञान कमी जास्ती असेल, परंतु न्यायप्रविष्ट बाब असताना सभागृहामध्ये.
माननीय शिंदे साहेब, तेही वकील आहे, मीही वकील आहे आणि हेही वकील आहे. एखादी बाब न्यायप्रविष्ट कधी असते? ज्यावेळेस ती ऍडमिट झाली असते. ही ऍडमिट नाही झाली, it is argued for admission. अजून केस ऍडमिट केली नाही, ऍडमिशन स्टेजवरच ते फायनल ऑर्डर करतायत. त्यामुळे ही बाब न्यायप्रविष्ट नाही.
आपण जे सांगताय की खाजगी माणसाचा काय विषय आहे, ह्या सगळा विषय काल कोर्टासमोर झाला आहे आणि याच्या बाबतीत कोर्ट उद्या निर्णय देणार आहे. तर विषय असा आहे की कोर्टाने उद्याची तारीख ठेवली आहे की या सगळ्या बाबींवरती चर्चा करून राज्य सरकारचं म्हणणं काय आहे ते उद्या मांडायचं आहे आणि त्यामुळे ह्याच्यावरती आत्ता इथे चर्चा होणं योग्य नाही. उद्या त्याचा काय तो निकाल लागू देत आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जे याच्या बाबतीत बोलायचं आहे की आमचं धोरण बरोबर आहे का चूक आहे हे त्याच्यानंतर बोलू शकता. कोर्टाचा निर्णय येईपर्यंत कृपया आपण याच्यावरती वक्तव्य करू नये अशी आपल्याला विनंती आहे.
कायदेशीरही तुम्हाला सांगतो आणि फॅक्च्युअली सांगतो. आता फॅक्च्युअल सांगतो, उद्या आर्ग्युमेंट नाहीत. कोर्टाने काय सांगितलं सांगतो, माझ्या जो शब्दशः आहे तिथे, आणि नसेल तर आपण महाधिवक्त्यांना विचारा. कोर्टाने सांगितलं की आत्ता आम्ही या ठिकाणी स्क्रॅप करतो, त्यावेळेस महाधिवक्ता किंवा तुम्ही वापस घ्या, आम्ही स्क्रॅप करतो किंवा तुम्ही तुमची ऑर्डर वापस घ्या. माननीय महाधिवक्ता असं म्हणाले की साहेब, मला इन्स्ट्रक्शन घ्यावे लागतील. त्याच्यावर कोर्ट म्हणाले ठीक आहे, उद्या इन्स्ट्रक्शन घ्या. त्यावर माननीय महाधिवक्ता असं म्हणाले की सेशन चालू आहे, त्यामुळे मी इन्स्ट्रक्शन उद्या घेऊ शकणार नाही, म्हणून तुम्ही परवा ठेवा. म्हणून ती आता उद्या म्हणजे कालची गोष्ट होती, परवा ठेवायची. त्याच्यावर कोर्टाने सांगितलं we are not going to hear you, आता याच्यावर आर्ग्युमेंट होणार नाही, 5 मिनिटाचा वेळ आहे, त्यावेळी तुम्ही येऊन एवढंच सांगायचं आहे की ऑर्डर तुम्ही परत घेताय की आम्ही क्वॅश करायची.
काल जे कोर्टामध्ये जे काही झालं त्याच्यामध्ये आपण जसं म्हणताय तसं कोर्टाने म्हटलं, पण त्यावरती महाधिवक्त्यांनी सांगितलं की याच्या बाबतीत राज्य शासनाशी बोलून राज्य शासनाची भूमिका याच्या बाबतीतली काय आहे हे आम्ही उद्या कोर्टामध्ये मांडू.
आणि याच्यावरती कोर्टाने वेळ दिलेला आहे. उद्या आर्ग्युमेंट होणार नाही असं म्हणणं आपलं चुकीचं आहे. आमची बाजू ऐकल्याच्या नंतर जे आमच्या विरोधात आहेत ते लोक देखील आपली बाजू मांडतील आणि त्यानंतरच निर्णय होईल, हे महाअधिवक्त्यांचंच म्हणणं मी आपल्याला सांगतोय.
आपल्याजवळ माहिती कमी आहे, मी पुन्हा ऍडिशन देतो. मी सांगतो, केंद्र सरकारचं आर्ग्युमेंट पूर्ण झालं, महाराष्ट्र सरकारचं आर्ग्युमेंट पूर्ण झालं, एमएमआरडीएचं आर्ग्युमेंट पूर्ण झालं आणि ते जे खाजगी ज्यांनी त्याच्यावर दावा केला त्यांचे आर्ग्युमेंट पूर्ण झालं. आणि आर्ग्युमेंट पूर्ण झाल्यानंतर आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो का हो, आज आपण सगळे लढत होतो आपल्या सदनाच्या अधिकारांकरता लढत होतो ना, सदनाचे अधिकार आहे, सदन मोठा आहे. मग आज मला सांगा की आपल्या नियमात लिहिलेलं आहे की एखादी केस ऍडमिटेड असेल, ऍडमिटेड असेल तरच ती सबज्युडिस मानली जाईल, ती ऍट the stage of ऍडमिशनला सबज्युडिस मानली जाणार नाही. ही केस ऍडमिटेड नाही. हे सगळे argument at the stage of admission आहे.
कृपया जोपर्यंत त्याचा निर्णय होत नाही त्याची चर्चा या सभागृहात होऊ नये.
विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षनेते,
आपण याच्या बाबतीतलं रुलिंग द्यावं.
विरोधी पक्ष
मला मी प्रश्न विचारतो, चला मी प्रश्न विचारतो, मला माननीय संसदीय कार्यमंत्र्यांनी सांगावं, is the case admitted in the court? अहो साहेब, ऍडमिशनचा अर्थ वेगळा असतो, दाखल करणं नाही.
विरोधी पक्षनेते.
कोर्टाची एक स्टेज असते, argument before admission, argument before admission, मग ऍडमिशन कोर्टाला वाटलं तर, आणि मग आर्ग्युमेंट बिफोर ऍडमिशन. कोर्टाने ऍडमिट न करता प्रायमा फेसी कोर्ट म्हणताय की आम्ही स्ट्रक डाऊन करू.